आज विटा तहसील कार्यालय इथं सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून वृद्ध महिलांना पेन्शन चालू करावी यासाठी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अमीर मुलानी, अजय सकट, विनोद पंडित, दादासो चंदन शिवे, सुधीर कांबळे, मस्के साहेब, अरुण धेंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आम्हाला काय काम धंदा होत नाही तर काय नाही.
आम्ही काय खाय?
काय खायचं आम्ही बसून? हा, आम्हाला पेन्शनची गरज आहे, तुम्ही पेन्शन दिलीच पाहिजे आम्हाला. काय करू?
नाही, कामधंदा होत नाही. कामधंदा आम्हाला होत नाही.
आम्हाला 2 रुपये
ज्याचे ते लेक दारू पिऊन तंगाड असत्यात. एक एक दिवस आम्ही असं खाली उपाशी झोपतो या. आम्हाला पेन्शन पाहिजे, दुसरं काही सुद्धा नको आम्हाला.
तुमचं वय काय?
वय असेल की 70.
70. माझा तुम्हाला हे आता सरकारनं लाडकी बहीण योजना केल्या चालू, तर तुम्ही बसत नाही आता?
हा? नाही बसत.
आता तुमच्या मागण्या काय आहेत?
मागण्या आम्हाला पेन्शन फक्त, बाकी काही सुद्धा नाही.
आम्हाला आता कोण विचारत नाही. तुम्ही लाडक्या बहिणीचं केलं, आम्हाला का गाळलंय त्यातनं? आम्हाला बी काहीतरी लाभ द्या. आम्ही काय करायचं? आम्हाला कोण रुपये देत नाही. तिथं गोळीला का दव्याला आमचा नवीला झाला तर आम्हाला काम होत नाही. आम्हाला पेन्सिलीच काहीतरी करा.
माझं लेक चार बिल, मला कोणी काय पैसा देत नाही, काय नाही.
राहायला कुठं आता तुम्ही?
अशीच घर आहे राहायला, घरातच आहे, पण ते घरच पडले.
माझं तुम्हाला पेन्सिल भेटलं, तुम्हाला आधार होईल चांगला?
हा?
पेन्सिलचा आधार होणार?
मग आहे की.
आज आम्ही सर्वपक्षीय संघटना पदाधिकारी माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 18 ते 65 वयोगटातील महिलांना 1,500चा लाभ या शासनानं दिला. पण 65 वर्षाच्या ज्या महिला असतील, 65 वर्षाच्या पुढील, त्यांना खऱ्या अर्थानं त्यांना मिळणं गरजेचं होतं लाभ. पण त्या महिला वगळून 18 ते 65 वयोगटातल्या महिलांना तो लाभ मिळतो आहे. त्या महिलांना मिळण्याबद्दल अजिबात आम्हाला दुमत नाही. पण ह्या महिलांच्या म्हणजे ह्या मायमाऊलींना खऱ्या अर्थानं मिळणं गरजेचं होतं, पण शासनानं यांना डावलून या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला. ह्या ह्या महिलांना आम्ही आता ही प्राथमिक स्वरूपात तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. येणाऱ्या 8 दिवसामध्ये तालुक्यातील सर्व महिला असतील, ज्यांना ज्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही त्या सर्व महिला घेऊन आम्ही हातरून पांघरून घेऊन या तहसील कार्यालयात इथं येऊन बसणार आहे आणि ह्यांची सोय या सरकारनं करायची आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
यांच्या विचाराला प्रथम आज आपण लाडकी बहीण योजना सरकार मुख्यमंत्र्यांनी राबवली, परंतु त्यांना वयाची अट ठेवली की वयोवृद्ध 65पर्यंत. पण 65च्या वरल्या लोकांनी काय करा, 65च्या वयोवृद्ध आहेत ते, त्यांना ह्या स्कीमचा लाभ नाही आणि वयस्करमध्ये त्यांना मुलं सांभाळत नाही पहिली अट. मग त्यांनी करायचं काय? वयस्कर लोकांना कुठं घरात जागा नाही, ना शासनाकडे जागा नाही, त्यांनी करायचं काय? आम्ही येत्या 8 दिवसात या सर्व महिलांना घेऊन इथं तहसीलला धरणे आंदोलन घेणार आहे. इथे यांच्या हातरून पांघरून सहित सगळे लोक बोलवणार आहे. त्या शासनाने याचा बंदोबस्त त्वरित करावा, अन्यथा येत्या 8 दिवसात उग्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय भारत.
नमस्कार. आज माननीय तहसीलदार विटा यांच्या कार्यालयात आज सर्वपक्षीय वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं की या महाराष्ट्रामध्ये खानापूर तालुक्यामध्ये ज्या 65 वर्षावरील ज्या महिला आहेत त्या आज त्यांना मुले आहेत, पण आज नोकरीपासून ती मुलं वंचित आहेत, त्यांचं कुटुंब त्यांना सांभाळणं अवघड झालं आहे. त्यामुळे ह्या वृद्ध महिलांनी त्यांचा सांभाळ कोण करायचा? शासनानं अट लावली आहे, जर रेशन कार्डावर मुलं असतील तर त्यांना संजय गांधीची पेन्शन मिळणार नाही, वृद्धापकाळाची पेन्शन मिळणार नाही. तर त्यांना मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेतून पण त्यांना त्यांच्यावर घोर अन्याय केलेला आहे. तर तात्काळ त्यांना 65 वर्षावर ज्या पुढील महिला आहेत, वृद्ध महिला आहेत, त्यांची जो हयात आहे तोपर्यंत ही लाडकी बहीण योजना आहे, त्यापेक्षा त्यांच्यासाठी खास म्हणून लाडकी आजी योजना म्हणून योजना मंजूर करून त्यांना जी कागदपत्राची अट शिथिल करून त्यांना योजनेचा लाभ मिळावा. कारण आता लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या नवविवाहित महिला आहेत त्या त्यांचं रेशन कार्ड माहेरात आहे, आधार कार्ड सरळ नाही, त्यांनासुद्धा योजनेचा लाभ मिळाला नाही. आणि आधार कार्ड जर चेंज करायचं असेल तर मॅरेज सर्टिफिकेट पाहिजे, जन्माचा दाखला पाहिजे. ह्या अटीमुळं लाडकी बहीण योजनेचे पण महिला वंचित राहिलेल्या आहेत. तसेच ह्या 65 वर्षावर ज्या महिला आहेत ना, यांना ज्या कागदपत्राची अट शिथिल करून किंवा मुलं आहेत अशी अट शिथिल करून त्यांना जो अर्ज करतील, जे मागणी करतील त्यांना या लाडक्या बहीण योजना तर्फे लाडकी आजी ही योजना स्थापन करून त्यांना तात्काळ त्यांच्या हयातपर्यंत पेन्शन योजना मंजूर करावी. जर योजना मंजूर नाही केली, जर या आमच्या निवेदनाची दखल नाही घेतली तर आम्ही 8 दिवसानंतर माननीय तहसीलदार खानापूर विटा यांच्या कार्यालयासमोर ह्या सर्व महिला आम्ही इथं अंथरून पांघरून घेऊन आम्ही तो तीव्र आंदोलन करणार आहे. याची सर्व जबाबदारी शासनाची राहील. शासनाने त्यांची व्यवस्था करायची आहे. तरी तात्काळ या मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांनी तात्काळ दखल घेऊन लाडकी आजी ही योजना स्थापन करून त्यांना 1500 रुपयाऐवजी त्यांना 2000 रुपये पेन्शन मंजूर करण्यात यावी, ही आज आमची सर्वपक्षीय मागणी आहे. जय हिंद, जय भारत, जय भीम.
पेन्शन म्हणा,
पेन्शनीसाठी आम्ही त्यात आलोया. लेंगऱ्या समा ह्या बायका आहेत त्या. आम्हाला पेन्शनीची गरज आहे. आमचं गुडघं दुखत्यात, गोळ्या लागत्या, त्या बीपी आहे, त्या साखर आहे, काय आहे, हे आम्ही कशानं करणार? बायकाशनी पेन्शन मिळल्या, निदान आम्हाला पेन्शन तरी पाहिजे तुम्ही करायला. तुम्ही दोन दुसरापणा असा का करता? हा, मग तुम्ही सोय आमची काय तर केलीच पाहिजे, त्याशिवाय विलाजच नाही.
सरकारनं आमची सोय केली पाहिजे.
नाहीतर तुमच्या दारात येऊन बसणार आहे आम्ही.
साहेब, आम्हाला पेन्सिलीची गरज आहे. आम्हाला पेन्सिल पाहिजे. आम्हाला गोळीला सुद्धा रुपया मिळत नाही. आम्हाला आता काय काम होत नाही. आम्हाला पेन्सिलीची गरज आहे.
कुठून आला तुम्ही?
लेंगऱ्यास आलो.
तुमचं वय किती आहे आता?
आता वय 70 आहे का 80 आहे पण आता काय कळतंय वय.
ठीक, ओके ओके.
गेली ते 18 ते 65 वयोगटातले गेले. बरं, 65 वर्षानंतर खऱ्या अर्थाने त्यांना गरज आहे की 1,500 रुपये असू दे किंवा 1000 रुपये असू दे, त्यांना गरज असताना शासनानं त्यांना दुर्लक्षित ठेवलं आणि 18 ते 65 वयोगटातल्या महिलांना लाभ दिला. बरं, त्यांना देण्याबद्दल पण काय नाही, पण ह्यांना देणं गरजेचं होतं. आमची मागणी काय आहे, 18 ते 65 वयोगटातल्या महिलांनाच नव्हे, पण ज्यापर्यंत हयात आहेत महिला तोपर्यंत त्यांना ते लाभ मिळाला पाहिजे. बरं, त्यांना पेन्शन मिळत असेल तर त्यांना आपण काय त्यांना क्रायटेरिया त्यांना नाकारलेला आहे. पण खऱ्या अर्थाने ह्या महिलांना घरी गरज आहे. ह्या महिलांना कुठलाही लाभ, शासकीय योजनेचा कुठलाही लाभ मिळत नाही.
तशा या गरीब महिला आहेत.
आता ह्यांना लाभ मिळवून द्यायचा आमच्या डोक्यात आहे. आता ही प्राथमिक स्वरूपात महिला आलेल्या आहेत. या येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही सगळ्या तालुक्यातल्या ज्या महिला असतील त्या सगळ्या गोळा करून आम्ही इथं आणणार आणि त्यांची सोय तुम्ही करणं गरजेचं आहे. शासनाने जबाबदारी घेणं गरजेचं आहे. आता 18 ते 65 वयाला काम करणं त्यांची कॅपॅसिटी आहे काम करायची. आता यांची कॅपॅसिटी नाही. आता यांची अवस्था बघितली, ह्यांना पण पोर आहेत लहान लहान मोठी मोठी,
श्रावणबाळमध्ये कोणी अर्ज केलेला आहे का?
नाही ना.
त्यात
अर्ज करा ना त्या याच्यामध्ये, श्रावणबाळ योजनेच्या ह्याच्यात.
पोरं असल्यामुळे मिळत नाही ना, मुलं असल्यामुळे मिळत नाही ना.
मग त्या स्थितीत करा ना.
तुम्ही अर्ज दिलाय इकडं?
नाही नाही.